या मंचावरती राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, सोलापूर जिल्ह्याचे लोकप्रिय असे नेतृत्व, राज्याचेच नेते सन्माननीय विजयसिंहजी mohite patil साहेब मंचावरती उपस्थित आहेत आणि या प्रसंगी त्यांचा विशेष सन्मान प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंतजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होतोय. जेवढी प्रशासनावरती त्यांची पकड आहे तितकंच सर्वसामान्यांच्या मनामध्ये आदराचं स्थान आदरणीय विजयसिंहजी mohite patil साहेब यांचं आहे. आणि आजच्या या सोहळ्याच्या निमित्तानं आवर्जून सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या या आनंदोत्सवामध्ये ते आपला सहभाग नोंदवत आहेत आणि या प्रसंगी जोरदार टाळ्यांनी सन्माननीय माजी उपमुख्यमंत्री विजयसिंहजी mohite patil साहेब यांचं स्वागत आपण या ठिकाणी विजयसिंहजी mohite patil साहेब यांचं आहे. आणि आजच्या या सोहळ्याच्या निमित्तानं आवर्जून सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या या आनंदोत्सवामध्ये ते आपला सहभाग नोंदवत आहेत आणि या प्रसंगी जोरदार टाळ्यांनी सन्माननीय माजी उपमुख्यमंत्री विजयसिंहजी mohite patil साहेब यांचं स्वागत आपण या ठिकाणी करूयात. आणि यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अहमदनगर जिल्ह्याच्या वतीनं शरदचंद्रजी पवार साहेब यांचा यथोचित सन्मान या मंचावरती संपन्न होतोय. संपूर्ण अहमदनगर अर्थातच अहिल्यानगर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष यांच्या वतीनं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. मंचावरती उपस्थित असणारे आदरणीय विजयसिंहजी mohite patil साहेब यांचं स्वागत आणि त्यांचं आदरातिथ्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष यांच्या वतीनं इथं संपन्न होतोय. आणि यानंतर ज्या क्षणाची आपण अतिशय आतुरतेनं वाट बघत आहात, अर्थातच आजच्या या आनंदोत्सवाच्या निमित्तानं ऐतिहासिक अशी आतिषबाजी या कार्यक्रमाप्रसंगी आपल्या सर्वांना बघता येणार आहे.